नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोटासाठी उन्हात बसलो परवा कोणाची, बायका पोर माझ्याशी हो नीट बोलना.
थेट आझाद मैदान या ठिकाणी लाईव्ह आपण बघू शकता शिक्षकांचा हा महापूर.
कमी पगार, पगार नाही, बायका पोर नीट बोलत नाही, बायका पोर माझ्याशी हो नीट बोलणार.
सर्व बांधवांना विनंती आहे की हा लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत तुमचा हा आवाज गेला पाहिजे.
पैशा विना साहेब आमचा संसार चालना, पैशा विना साहेब आमचा संसार चालना. इच्छा नाही राहिली आता, इच्छा आता नाही राहिली मला जगण्याची, मला जगण्याची. पोटासाठी उन्हात बसलो परवा कोणाची, पोटासाठी पावसात भिजलो परवा कोणाची. सांगा सांगा अजित दादा कसं जगावं, कसं जगावं आम्ही? हा सांगा सांगा फडणवीस साहेब कसं जगावं, बिनपगारी दुःख आम्ही कुणाला सांगावं. आता तरी उठा गड्यानो, आता आता तरी उठा गड्यानो, वेळ आली मरणाची, आली मरणाची. पोटासाठी उन्हात बसलो परवा कोणाची, पोटासाठी पावसात बसलो परवा कोणाची. किती वर्ष असं जगावं विषय सुटना, आत्महत्या झाला तरी प्रश्न हा मिटेना. किती वर्ष बसावं, गेली 25 वर्ष झालं हा लढा खऱ्या अर्थानं ज्या नेतृत्वाने उभा केलेला आहे या सगळ्या नेतृत्वांना मानाचा मुजरा मी प्रथमतः दिलेला आहे. आपलं घरदार प्रपंच तुळशीपत्र ठेवून हे 25 वर्ष नव्हतं गेले, एक महिना झालं हे आंदोलन या ठिकाणी तेवत ठेवलेलं आहे. कुठलाही मनभेद नाही, कुठला मतभेद नाही, एका हाकेवर सगळे एक झालो आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळा बंद झाल्या. आज खरी वेळ आहे, आज बसण्याची वेळ नाही. कितीही वेळ झाला तरी हे मैदान सोडायचं नाही दादा हो. आणि आज उद्या घेतल्याशिवाय इथून आपण हलायचं नाही. आणि म्हणून किती वर्ष असं जगावं विषय सुटना, आत्महत्या झाल्या तरी प्रश्न मिटना. आता तरी उठा गड्यानो, वेळ आली मरणाची, आली मरणाची. पोटासाठी उन्हात बसलो परवा कोणाची, पोटासाठी पावसात भिजलो परवा कोणाची. लाज जरा ठेवा जनाची मनाची, जनाची मनाची. पोटासाठी उन्हात बसलो परवा कुणाची, पोटासाठी पावसात भिजलो परवा कोणा.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.